शंभर जोडप्यांच्या हस्ते महाआरती, जिल्हा पोलीस अधीक्षक व उद्योजक नरेंद्र फिरोदिया उपस्थिती. नगरचे उपनगर असलेल्या भिंगारमधील प्रसिद्ध व जुने मंडळ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सम्राट तरुण मंडळ ट्रस्टने यंदा शंभरी पूर्ण केली आहे. शतक महोत्सवी वर्षानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या विशेष कार्यक्रमात शंभर जोडप्यांच्या हस्ते महाआरतीचा थाटामाटात सोहळा पार पडला. भिंगार कॅम्प येथील विशाल गणपती मंदिर प्रांगण भक्तांच्या गर्दीने फुलून गेले होते. सकाळपासूनच भक्तांच्या उपस्थितीत धार्मिक वातावरण निर्माण झाले. संपूर्ण मंडळाने शंभर वर्षांचा प्रवास गाजावाजा न करता भक्तिमय उपक्रमांनी साजरा करण्याचा निर्धार केला असून त्याचाच एक भाग म्हणून हा अनोखा उपक्रम पार पडला. कार्यक्रमाला जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथजी घारगे हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. त्यांनी श्रींच्या चरणी नमस्कार करून महाआरतीत सहभागी होत भक्तांना शुभेच्छा दिल्या. त्याचप्रमाणे शहरातील उद्योजक नरेंद्रजी फिरोदिया यांनीही महाआरतीत सहभाग घेतला. तसेच भिंगार कॅम्प सहाय्यक पोलीस निरीक्षक जगदीश मुलगीर, प्रमोद लहारे, गव्हाणे उपस्थित होते. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते श्रींची आरती होताच सभोवताली शेकडो भाविकांच्या आवाजात गणपती बाप्पा मोरयाचा जयघोष घुमला. सोमनाथजी घारगे पोलीस अधीक्षक यांनी आभार मानत विघ्नहर्त्याला विनंती, आयुष्यातली विघ्न संपत नाही, आलेली विघ्न त्याला तोंड देण्यासाठी जी शक्ती आहे, बळ श्री गणेशाने द्यावं अशी प्रार्थना मी करतो. श्री गणेश समोर मी नतमस्तक होतो असे म्हणत सोमनाथ घारगे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. नरेंद्रजी फिरोदिया यांनी देखील शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाआरतीनंतर सामाजिक बांधिलकी जपत मंडळाने विविध उपक्रम राबवण्याचा संकल्प केला. शंभर प्रवासाच्या प्रवासात मंडळाने केवळ धार्मिक नव्हे तर सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक क्षेत्रातही योगदान दिल्याची आठवण यावेळी करण्यात आली. शतक महोत्सवाच्या निमित्ताने होणारे उपक्रम नगरकरांसाठी आकर्षण ठरत असून आगामी दिवसांमध्ये विविध सांस्कृतिक आणि धार्मिक कार्यक्रम घेण्यात येणार असल्याची माहिती मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी दिली. प्रतिनिधी महेश कांबळे.
गवळीवाड्यातील सर्व बंधू भगिनींना नमस्कार. आज श्री गणेश उत्सवाचा या सातव्या दिवशी अत्यंत मानाच्या अशा या आणि शंभर वर्ष पूर्ण झालेल्या या गवळीवाड्याचा राजा सम्राट तरुण मंडळ यांनी या ठिकाणी आमंत्रित केलं आणि हा सन्मान आज मला दिला. खरं तर या ठिकाणी शंभर जोडपे आहेत, त्यांनी पण या ठिकाणी म्हणजे एक आरती घेतलेली आहे. असा एक आगळा वेगळा असा हा आरतीचा जो उपक्रम आहे, यामध्ये मला सन्मान मिळाला. मी सर्व आयोजकांचे मनपूर्वक त्यांना धन्यवाद देतो. आणि एक खूप उज्ज्वल परंपरा असणारा हा गवळीवाड्याचा जो राजा आहे, म्हणजे त्याच्याकडे मी या निमित्तानं आज हीच प्रार्थना करतो की आपल्या सर्वांना म्हणजे एक त्याच्या नावातच म्हणजे एक विघ्नहर्ता, तर आपल्याला म्हणजे काय की आपल्या आयुष्यातली विघ्न विघ्न कुणाला संपत नाहीत, परंतु आलेली विघ्न, आलेली संकट त्याला तोंड देण्यासाठी जी शक्ती आहे, पॉवर आहे, ती आपल्याला श्री गणेशानं द्यावी, अशा प्रकारची प्रार्थना मी आज या गवळीवाड्याच्या राजाला करतो आणि राजा पुढे नतमस्तक होतो. आपल्या सर्वांना या निमित्तानं खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.